मुलुंड येथील फोर्टिस हॉस्पिटलमध्ये दाखल हृदयविकारग्रस्त मुलांच्या चेहऱ्यावरचं हसू खुलवण्यासाठी आली सांताक्लॉजची स्वारी. आपल्या बालरुग्ण विभागामध्ये दाखल हृदयविकारग्रस्त मुलांच्या मनात उत्सवाचा आनंद जागवण्यासाठी मुलुंड येथील फोर्टिस हॉस्पिटलने लिटल क्रिसमस इव्हच्या निमित्तानं एका हृदयस्पर्शी अशा नाताळ सोहळ्याचं आयोजन केलं होतं. हृदयाच्या दुखण्यांमुळे निर्माण झालेल्या आव्हानांना विलक्षण धैर्यानं पार करत आपलं आयुष्य भरभरून जगत असलेल्या या मुलांचं मन उल्हासित करणाऱ्या सादरीकरणाचा या सोहळ्यामध्ये समावेश होता. या उपक्रमामध्ये या छोट्या रुग्णांच्या पालकांनी पुढे येत निदानापासून ते आजारातून बरे होण्यापर्यंतचे सर्व अनुभव अगदी मनापासून मांडलेत व ते सांगताना आपल्या मुलांनी एक परिपूर्ण जीवन जगण्याच्या दिशेने केलेल्या वाटचालीवर विशेष भर दिलाय. यानंतर आर्ट अँड क्राफ्टचे एक उत्साहपूर्ण सत्र पार पडलंय, ज्यात मुलांची व त्यांच्या पालकांची सर्जनशीलता व विविध रंगी कलात्मकता व्यक्त झाली आहे. या उपक्रमामध्ये पन्नासहून अधिक मुले व त्यांचे पालक एकमेकांना पाठबळ देण्यासाठी, सामुदायिक धैर्य आणि चिकाटीचं प्रदर्शन घडवण्यासाठी एकत्र जमले होते. हृदय प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रियेला सामोऱ्या गेलेल्या मुलांच्या लक्षणीय साहसाचे तसेच भयंकर मोठ्या आव्हानांना पार करण्याच्या त्यांच्या क्षमतेचे यावेळी विशेष कौतुक करण्यात आलंय. या मुलांची उदाहरणं अनेकांसाठी प्रेरणादायी ठरली आहेत. मनाला उभारी देणारा हा उपक्रम पिडियाट्रिक कार्डिओथोरॅसिक सर्जरी विभागाचे senior consultant doctor Dhananjay Malankar, paediatric cardiology विभागाच्या सिनियर कन्सल्टंट डॉक्टर स्वाती गावित आणि पिडियाट्रिक ॲनेस्थेसिओलॉजी विभागाचे सिनियर कन्सल्टंट डॉक्टर सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली व या तज्ज्ञांच्या समर्पित टीमच्या साथीनं आयोजित करण्यात आला.
यीशु पैदा हुआ, यीशु पैदा हुआ, ओ यीशु पैदा हुआ, ओ यीशु पैदा हुआ है. झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ. झूमो नाचो खुशी से आज यीशु पैदा हुआ.
नमस्कार, अ, माझं नाव डॉक्टर धनंजय मालंकर. मी अ, फोर्टिस हॉस्पिटलमध्ये पिडियाट्रिक कार्डियाक सर्जन आहे. म्हणजे लहान मुलांचे जे हृदयाचे विकार असतात त्यां त्यांचे ऑपरेशन अ, आम्ही करतो इकडे. आणि हा जो फंक्शन आम्ही ठेवलेला हा क्रिसमसच्या ओकेजनवरती ठेवलेला, हा अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी होता की लहान मुलांचे जे हृदयाचे विकार आहेत ते कम्प्लिटली ट्रीटेबल आहेत. म्हणजे त्यामध्ये नव्याण्णव टक्के असे आजार आहेत की जे आपण क्युअर करू शकतो. म्हणजे वेळेत डायग्नोसिस उप आणि उपचार झाले की त्यांच्या जे अ, त्यांचा जो लाईफ स्पॅन आहे तो नॉर्मल होऊ शकतो आणि ते इतर मुलांसारखे खेळू शकतात, धावू शकतात आणि एकदम नॉर्मल जीवन ते जगू शकतात. हे अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी आम्ही हा आज फंक्शन ठेवलेला.
आणि मोस्टली जे पॅरेंट्स असतात ते थोडेसे पुअर बॅकग्राऊंडमुळे असल्यामुळे त्यांना जी आर्थिक सहायता आहे त्याच्यासाठी आम्ही झटपट करत असतो. आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये ट्रस्ट आहेत अ, जे अ, त्यांना आर्थिक मदत देखील करतात. गव्हर्नमेंट आहे, ते पण काही पार्शल त्यांना हेल्प करते आणि अशा प्रकारे आम्ही त्यांची जी अ, आर्थिक रक्कम आहे ती सर्व अरेंज करून मग त्यांना ऑपरेशनसाठी इथं बोलवतो.
मेरा नाम देवेंद्र दिनेश दुबे. मेरा हार्ट ट्रांसप्लांट हुआ था दो हज़ार इक्कीस, ट्वेंटी फर्स्ट जैन को. बिफोर ये ऑपरेशन के पहले मेरा एक बड़ा भाई था गजेंद्र दुबे, वो बॉक्सिंग चैंपियन था महाराष्ट्र में, अंडर फोर्टीन उसने स्टेट खेला था. सो, उसके नेशनल्स के तीन चार महीने पहले उसकी डेथ हो गई थी क्योंकि उसका हार्ट फेलियर था. जो मेरे को इशू था वो सेम उसको इशू था. फिर मेरे डैड ने मेरा चेकअप करवाया. फिर चेकअप करवाने के बाद मालूम पड़ा कि मुझे एक हार्ट डिजीज़ है जिसको क्योर जो उसका रहता है वो एक हार्ट ट्रांसप्लांट से ही ठीक हो सकता है. सो, मुंबई जैसे शहर में जहाँ का चार्जेस इतना है, वहाँ पे इतना मेडिकल सपोर्ट नहीं था. तो मैं जब बच्चा था तभी लाइक फिफ्थ और सिक्स स्टैंडर्ड में था, तब मुझे इतना समझ नहीं था. तो मेरे को लगता था पापा बस घुमाने लेके जा रहे हैं ऐसा वैसा. फिर दो हज़ार बीस में मेरी हालत ख़राब हुई. मैं इधर आई सी यू में एडमिट था. पाँच दिन के लिए पहले टाइम एडमिट हुआ. फिर जैसे ही मेरे को डिस्चार्ज मिलना हुआ, मैं नीचे खड़ा था एंड मुझे चक्कर आ गया. चक्कर आने के बाद सब धुलना धुलना, I almost felt death there. So उसके बाद मेरा सिचुएशन चेंज हो गया. मेरा एक खाने पे रिस्ट्रिक्शन हो गया. मेरे को खाना बहुत पसंद है, like I am a foodie. So मेरे खाने पे रिस्ट्रिक्शंस हो गया, बहुत चीज़ पे रिस्ट्रिक्शंस थे मेरे ऑपरेशन के पहले. सो नाइनटीन जैन को मेरे को री एडमिट किया था हॉस्पिटल में क्योंकि मेरा ब्लड प्रेशर लेवल था वो बहुत कम हो रहा था. वो कुछ अस्सी के अराउंड था, अस्सी बाय सेवेंटी, अस्सी by sixty. So the next day मेरे को एक इन हाउस डोनर मिल गया हॉस्पिटल में by the grace of God and the donor family. So एक दिन मेरे को पूरा आइसोलेशन में रखने के बाद ट्वेंटी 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 फर्स्ट जैन को मेरा सर्जरी हुआ था रात के दो बजे के करीब. एंड उसके बाद मेरी लाइफ एकदम सही है, एकदम फील होता है, अच्छा लग रहा है. पहले मुझे भागने विगने में बहुत दिक्कत होती थी, मेरा सांस फूलता था, मेरे को ऐसा लगता था कि मैं भाग नहीं पाऊंगा. बट अभी वो सब सिम्टम्स और इश्यू नहीं होते मुझे. अभी ऐसा लगता है कि I can live my life as a normal child, जो मुझे पहले ऑपरेशन के लगता नहीं था क्योंकि चांसेस कम थे टू इवन बी अलाइव, जीने के ही चांसेस कम थे. सो, मुझे ऐसा लगा कि काश नहीं होगा, होगा नहीं होगा, क्योंकि मैं ऑलमोस्ट डेथ के बहुत करीब था. बट आफ्टर my surgery मैं बहुत thank you हूँ to the Fortis Hospital and उसके जो मेरे डॉक्टर्स हैं, my cardiologist Swati Garekar and my surgeon Dhananjay Malankar sir and the Fortis management, क्योंकि अगर फोर्टिस दो हज़ार पंद्रह अगस्त थ्री को ऐसा ट्रांसप्लांट नहीं करता फर्स्ट टाइम, तो आज मेरे जैसे किन बच्चों की जान नहीं बच पाती थी. सो my special thanks जाता है फोर्टिस हॉस्पिटल को, क्योंकि उनके सपोर्ट एंड ये सब की वजह से नहीं हो सकता था. Thank you.